नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं माझ्या Ghargutirecipemarathi. आखाड निघाला की सगळीकडं तळणीच्या पदार्थांचा वास सुटलेला असतो. तर माझ्या घरीसुद्धा लहानपणी आखाड निघाला की हा एकच पदार्थ दरवर्षी बनवला जात होता, तो म्हणजे गव्हाच्या पिठाच्या गोड कापण्या. गावाकडे ना जास्त गोड खाण्याची पद्धत आहे बरं का, तिखटाचं कमी पण गोडाचे जास्त पदार्थ लागतात. त्यामुळे माझ्या घरीसुद्धा गोडाचे जास्तीत जास्त पदार्थ केले जात होते आणि त्यातला महत्त्वाचा पदार्थ म्हणजे ह्या कापण्या. मस्त अशा खुसखुशीत आणि चविष्ट लागतात आणि पावसाळ्यात तर असे पदार्थ खाण्याची मजाच वेगळी असते. मस्त बघा खुसखुशीत झालेले आहेत. तीच लहानपणीची रेसिपी आहे.
आपण इथं एका
वाटीचं प्रमाण केलंय आणि त्यानेच आपण सर्व साहित्य मोजून घेतलंय, यामुळे गोडसुद्धा एकदम व्यवस्थित होतं आणि एकदम खुसखुशीतसुद्धा छान झालेले आहेत. या वाटीनं बघा मी 2.5 कप गव्हाचं चाळलेलं पीठ घेतलेलं आहे आणि या 2.5 कप गव्हाच्या पिठामध्ये आपण अर्धी वाटी बेसन घालणार आहे, ते सुद्धा आपण चाळून घेतलंय. आणि आता यामध्ये बघा आपण थोडंसं मीठ घालून घ्यायचंय. गोडाचा कुठलाही पदार्थ बनवला तरी त्याच्यामध्ये आपण मीठ नक्की घालायचे. आता यामध्ये आपल्याला थोडी ना बडीशेपची पावडरसुद्धा घालायची आहे, म्हणून थोडीशी बडीशेप गरम करून घेतली आणि मिक्सरवर बारीक करून घेतली. आता यामध्ये बघा तेलसुद्धा घालायचं, एकदम कडकडीत तेल घालायचं, एकदम गरम करून. 4 चमचे मी तेल घेतलेलं आहे, ते चांगलं कडक गरम केलं आहे आणि ते पिठामध्ये घालून घेतले. पिठामध्ये तेल घातल्या घातल्या आपण पीठ मळायचं नाही, आपण त्याला थोडंसं दाबून ठेवायचं आहे तेल घातल्यानंतर, म्हणजे ते छान आतल्यात मुरेल आणि नंतर मग आपण हे पीठ मळायला घ्यायचे. तोपर्यंत आपण काय करूया, गूळ वितळून घेऊया. 1 वाटी आपण गूळ घेतला एक चिरलेला आणि त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचं. जर तुम्हाला नंतर पाणी जर कमी पडलं तर तुम्ही गरम पाणीसुद्धा वापरू शकताय, त्यामुळे पाणी खूप जास्त नाही वापरायचं, अर्धी वाटीच वापरायचं आहे पाणी. आता हे एकत्र करून आपण बघा आता गॅस चालू करायचा आहे आणि गूळ हा फक्त वितळवायचा आहे, याचा पाक वगैरे काही बनवत बसायचं नाही, फक्त वितळवून घ्यायचा आणि नंतर मग असं गाळणीने गाळून घ्यायचा. गाळून घेतल्यानंतर मग त्याच्यामध्ये काही बारीक सारीक राहिलं असेल ना तर ते निघून जातं आणि पिठामध्ये येणार नाही आपल्या. आता आपण जे तेल टाकल्यानंतर पीठ दाबून ठेवलं होतं ना ते आता सगळं चोळून घ्यायचं आहे आणि हे जे तेल आहे ते सगळ्या पिठाला लागलं पाहिजे. अशा प्रकारे बघा हातावर दोन्ही हातांनी एकमेकांवर घासायचं हे पीठ आणि पूर्ण पिठाला तेल लागलं पाहिजे अशा पद्धतीनं आपण चोळून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, आपल्या कापण्या मस्त खुसखुशीत होतात. आता मी सगळ्या पिठाला चोळून घेतलेलं आहे आणि आपण जो गुळाचं पाणी केलं होतं ते सुद्धा एकदम कोमट झाले. खूप जास्त गरम नका घेऊ, पण खूप जास्त थंड होईपर्यंत पण वाट बघायची गरज नाही आहे. कोमट जरी असेल ना तरीसुद्धा आपण यामध्ये वापरू शकतोय. आता पीठ चांगलं चोळून झालेलं आहे, तर यामध्ये आपण थोडीशी म्हणजे अर्धा चमचा वेलची पावडर घातली आहे आणि अर्धा चमचा बडीशेपची पावडर घालायची. मगाशी मी बडीशेप बनवून घेतली होती ना ती.
अर्धा अर्धा चमचा घातले. आता तेही मिक्स करून घेतल्यानंतर आपण इथं गुळाचं पाणी घालायचं आहे. गुळाच्या पाण्याचा आपल्याला अंदाज नसणार आहे, त्यामुळं काय करायचं, थोडं थोडं पाणी घेत आपण अंदाज घेत घेत पीठ मळायचं आहे. आणि पीठ मळताना पीठ आपण एकदम घट्ट मळायचं आहे, त्यामुळे ना थोडं थोडं हे पाणी घेत घेत आपण ना पीठ मळायचं, म्हणजे काय होईल, आपल्याला चांगला अंदाज येईल कितपत घट्ट आपल्याला पीठ मळायचं आहे ते. तर बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीनं एकदम घट्ट असं पीठ आपण मळून घ्यायचं आहे. आणि जर गुळाचं पाणी कमी पडलं तर थोडंसं गरम पाणी करून घेतलं ना तरीसुद्धा चालेल. मलासुद्धा थोडंसं पाणी कमी पडलं होतं, मी अर्धी वाटी गरम पाणी केलं आणि ते वापरले. तर इतकं घट्ट बघा आपल्याला पीठ हवं आहे. तर हे पीठ आता मळून झाल्यानंतर आपण अर्ध्या तासासाठी याला थोडंसं झाकून ठेवूया, म्हणजे चांगलं ते मुरेल आतल्यात. आता मी याला अर्धा तास बाजूला ठेवून देते. अर्ध्या तासानंतर बघा आपण पिठाला थोडंसं हलक्या हाताने मळून घेऊया. मस्तपैकी ना थोडंसं 1-2 मिनटं मळून घेतलं ना की नंतर मग आपण याच्या कापण्या करायचे. त्याच्या आधी बघा मी सगळे गोळे करून घेते, म्हणजे जेवढे 4-5 गोळे होतील एवढ्या पिठाचे आपण सगळे गोळे बनवून घेऊया. बघा 6 गोळे झालेत. हे सगळे गोळे आता आपण हातावर थोडंसं गोल करून घेऊया आणि लाटून घेऊया. लाटताना खूप पातळ आपली ही पोळी लाटायची नाही आहे, थोडीशी जाड ठेवली की मस्त अशा खुसखुशीत आपल्या कापण्या होतील. पातळ जर केली तर कुरकुरीत होतील. तर खसखस महत्त्वाची आहे बरं का याच्यावर. खसखस पूर्ण पोळीवर आपल्या या लाटून घ्या. टाकल्यानंतर थोडंसं लाटण्यानं दाबली ना की मस्त अशी बसते ती, कारण खसखसचा वास ना मस्त असा लागतो आणि कापण्या म्हटलं की खसखस ही पाहिजेच. मस्त असं लाटण्याने बघा असं थोडंसं दाबून घ्यायचं आणि दोन्ही बाजूने खसखस लावायची बरं का. दोन्ही बाजूने ही खसखस मस्त अशी छान अशी पूर्ण पोळीवर या लावून घ्या. लाटण्याने दाबली की ती अजिबात निघत नाही. आणि सुरीने आता याचा चौकोन कट करूया आणि छान अशा आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण कापण्या कट करून घेऊया. चौकोनी केल्या कट तरीसुद्धा चालतील किंवा डायमंड शेपमध्ये जरी तुम्ही कट केल्या तरीसुद्धा चालतील. मस्त अशा बघा आपण डायमंड शेपमध्ये कापण्या कट करणार आहे. तर व्यवस्थित अशा सुरीने कापून घेऊया आणि मस्त असं कटिंग करून घेऊया. तोपर्यंत तुम्ही तेल गरम करण्यासाठी जरी ठेवलं ना तरीसुद्धा चालेल, म्हणजे पटापट आपल्या या कापण्या होईपर्यंत तेल चांगलं गरम होईल. तर बघा अशा प्रकारे आपण कटिंग करून घ्यायचं आहे आणि लहान मोठी साईज जी तुम्हाला हवी त्या पद्धतीनं तुम्ही कट करू शकताय. आषाढ महिना निघाला ना की सगळ्यांच्या घरी अशा तळणीच्या पदार्थांचे वास सुटलेले असतात बरं का. आमच्या लहानपणीसुद्धा ना सगळ्यांच्या घरी एकच पदार्थ असायचा, कापण्या फक्त सगळ्या घरामध्ये कापण्याच असायच्या. त्यामुळे ना माझ्या लहानपणीची आठवण होऊन मी आज ह्या कापण्या केलेत, कारण आत्तासुद्धा या पद्धती फारशा केल्याच जात नाहीत. आखाड तळणे वगैरे या पद्धत आता राहिलेलीच नाही आहे, खूप कमी झाली आहे. पण काही काही घरांमध्ये या पद्धती, ज्या घरांमध्ये मोठी माणसं आहेत ना अजून, त्या घरांमध्ये ह्या पद्धती अजूनसुद्धा केल्या जातात, बनवल्या जातात या पारंपरिक पद्धती. मस्त अशा गोल्डन कलरवर बघा आपण कापण्यात तळून घेतलेत. खूप जास्त लालसर होऊन द्यायच्या नाही आणि खूप पांढऱ्या पण काढायच्या नाही, अशा गोल्डन कलरवर काढायच्या आणि मस्त अशा बघा आपल्या कापण्यात तयार झालेल्या आहेत. मस्त दिसत आहेत ना, आणि खाण्यासाठी सुद्धा एक नंबर खुसखुशीत झालेत. तर ही रेसिपी पूर्ण बघा आणि तुम्हीसुद्धा तुमच्या घरी अशा प्रकारच्या कापण्या नक्की बनवा आणि मला नक्की कमेंट करून सांगा की कशा झाल्या होत्या. माझ्या कापण्या तर खुसखुशीत झाल्यात, तुमच्या कशा झाल्यात मला एकदा नक्की कमेंट करून सांगा.